गुरु केलं. एकदा एका कुमारीकडे काही पाहुणे आलेत, आई वडील घरी नव्हते. आता पाहुणे आल्याच्यानंतर त्यांच्याकरता स्वयंपाक करावा, घरातली परिस्थिती अवघड होती. तिने त्या पाहुण्यांना आणि भात बनवण्याकरता त्या ठिकाणी तिने साडी काढण्याकरता घेतल्या. तेव्हाच्या तेव्हा कांडायच्या, भात काढायचे आणि भात बनवायचा. झालं काय की जेव्हा कांडायला लागले ना, त्या पूर्वीचा काळ होता. पूर्वीच्या काळामध्ये स्त्रियांच्या हातामध्ये बांगड्या होत्या. किती किती आजही काय घाटाकडे गेले तुम्ही त्या बांगड्याच बांगड्या हातात, कारण ती तिकडचा थाटच चांगला आहे. कारण तिकडच्या बांगड्या जास्त, कपाळाचा कुंकू मोठा, हा, म्हणून त्यांचं आयुष्यही मोठं आहे का, त्यांचा सर्व थाटमाटच मोठं. पहा तुम्ही खरं, आपल्यापेक्षा ते कितीतरी पटीनं आनंदी आहे. आणि म्हणून कांडण करत असताना त्या आवाज झाला. तिच्या लक्षात आलं की आवाज जर पाहुण्यांच्या कानावर गेला तर आपली गरिबी समजेल. म्हणून तिने काय केलं की एक एक बांगडी काढली. पण दोन बांगड्या जेथपर्यंत हातात होत्या, दोन दोन, तेथपर्यंत आवाज येतच होता. म्हणून तिने विचार केला की अजूनही एक बांगडी काढून टाकायची. मग एक बांगडी काढली, एकच हातात ठेवली, आवाज बंद झाला. आता हा झाली कथा. याच्यातलं तत्व काय आहे? समूह आला की तिथे भांडणं आले, दोन आले तिथेही बोलणं झालं, दोन एकत्र आले की गप्पा असतात. म्हणून परमार्थ करणाऱ्या साधकानं एकट्यानं परमार्थ करावा. एकांत म्हणजे एकांतात नाही, पण एकट्यानं, कोणावर अवलंबून न राहताना. म्हणजे तो आला तर मी जातो हे सोडून द्यायचं. आपलं काय असतं, तो आला तर मी जाईन, तू येशील का मी येते, हे सोडा. येऊ का ना येऊ, आपलं आपलं उठायचं ना आपलं आपलं जायचं ना आपले आपले भक्ती करायची, असा भाव त्या ठिकाणी आपला ठेवण्यात आला असो. याप्रमाणे जवळून न नगारा वाजत चाललेला आहे, राजा चाललेला आहे, पण ऐका, त्याचा देखील त्या व्याधावर काही परिणाम होत नाही. म्हणून तो व्याध नेम धरून बसलेला आहे, त्याची एकतानता आहे, त्याप्रमाणे एकाग्रता असावी ही त्या व्याधापासून मी शिकलो. याप्रमाणे आता सर्व संघ परित्याग करून आणि मी अवधूत वृत्तीने या पृथ्वीवर या ठिकाणी संचार करतोय. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, उद्धवा, याप्रमाणे उपदेश केल्यावर या अवधूत ब्राह्मणाने आता मी जातो असं यदुराजाला म्हटलं. तेव्हा राजानं त्या ब्राह्मणाच्या पायावर मस्तक ठेवून हात जोडून आणि धन्यता प्रगट केली, त्याची पूजा करून त्याचा गौरव केला. नंतर तो ब्राह्मण संतुष्ट होऊन जसा आला तसा कोणीकडे निघून गेला. उद्धवा, पुढे आपला पूर्वज यदुराजा हा त्या ब्राह्मणाच्या उपदेशानं सर्व संग परित्याग करून अद्वैत ज्ञानानं सद्गतीला गेला. याकरता तूही असंच कर, म्हणजे तू देखील सहज आणि माझ्या प्रत पावशील. त्यानंतर आता पुढच्या तत्वामध्ये वर्णन आहे मुमुक्षुचं जीवन कसं असावं, जीवात्मा आणि परमात्मा यातला भेद आणि साधू समागमाचं महत्व. बघा आता मुमुक्षु साधना म्हणजे काय, तर मुमुक्षु जीवनामध्ये माणसानं स्नान संध्याधिक नित्य नैमित्तिक कर्म करावेत, यज्ञयागादी कर्म त्याने करू नये, ब्रह्मस्वरूप समजून घेण्याचा उद्योग करावा, नैमित्तिक कर्मावरचा आदर कमी करावा, ब्रह्मचिंतनात तत्पर असलेल्या पुरुषानं ब्रह्मचर्य, दया, शांती, अहिंसा इत्यादी तत्व बाळावीत, रागद्वेषरहित होऊन ज्ञानानं ब्रह्मरूप असलेल्या आणि सद्गुरूंची त्याने त्या ठिकाणी उपासना करावी. त्यानंतर आता जीवनामध्ये आत्मज्ञान कशा प्रकारे प्राप्त करून घ्यावं, ते आत्मज्ञान प्राप्त करून घेण्याचा मार्ग त्या ठिकाणी आपल्याला सांगितला. ते आत्मज्ञान सांगण्याकरता पुन्हा विषय आलेला आहे की परब्रह्म स्वरूपी मन स्थिर करण्यासाठी आपण काय करावं, तर मनन करा, कीर्तन करा, अनुकरण करा, म्हणजे आपल्याला साक्षात्कार होईल भगवंताचा आणि त्याच्याकरता आपल्याला सत्समागमाची आणि त्या ठिकाणी गरज आहे. आपण मागच्याही प्रकरणामध्ये पाहिलं, कारण सत्समागम हा फार महत्त्वाचा आहे. आणि हे करत असताना आता आपल्याला त्या श्लोकाची आठवण येईल की एक काम कर, सर्व सोड, सर्व सोड आणि मला एकट्याला शरण ये.
सर्व धर्मान् परित्यज्य
हा, आता आला श्लोक तो, सर्व सोड, सर्व उपाध्या, म्हणजे त्याच्यात राहा. उपाधीत तर माणसाला राहावं लागेल, पण एक काम कर, मला शरण ये. मला जर शरण आला तर काय होईल, अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. मी तुला सर्व पापातून काय करेन, मुक्त करेन. भगवंताला जो शरण जातो तोच हा संसार सागर तरून जातो. ध्यानात ठेवा, हा संसार सागर भगवंताला शरण जाण्यानंच तरतो, म्हणून त्या देवाला शरण जा, असं तुकाराम महाराज म्हणतात. असं ते म्हणतात की देवाला म्हणून शरण जा.
म्हणून शरण जावे, म्हणून शरण जावे.
बोला मागे, शरण आपलं केलेलं आहे. हम्म. म्हणून या शरण जावे सर्व भावे देवासी. संतांनी सांगितलं की तुम्ही म्हणून त्या परमात्म्याला शरण जा. जर आपण त्या परमात्म्याला शरण गेलो तर काय फल मिळेल? तो हा उतरील पार, तो हा उतरील पार, तो हा उतरील पार, तो हा उतरील पार. तो परमात्मा तुम्हाला या भवसागरातून आणि तारल्याशिवाय राहणार नाही असं चिंतन त्या ठिकाणी दिलं आणि म्हणून तुम्हाला शरण ये. त्यानंतर भगवंताने गुणवृत्तीचा उपाय सांगून सत्वाधिक विषयाचं चिंतन केलं आणि मग जन्माचं सार्थक कसं करावं याबद्दलचा विचार विचारला. उद्धवानं विचारलेला आहे. आता याच्यामध्ये सर्व उद्धवाचे प्रश्न आहे. हा एकादश स्कंद अत्यंत सुंदर आहे, चिंतनीय स्कंद आहे. हा स्कंद झोपा लागणार आहे, म्हणजे याच्यात कथा का नाही आहे, गोष्टी बंद याच्यात गोष्टी नाही आहे, याच्यात ज्ञान आहे. म्हणजे आपल्या जीवनाचे प्रश्न आहे याच्यात. बघा आपल्याला काय वाटतं, आपण हेच प्रश्न विचारणा करतात कोणत्या तरी बाबाकडे जातो की नाही. आपल्याला कोणत्याच बाबाकडे जाण्याची गरज नाही, तरी आपण जातो. मग आपल्याला ज्याला ज्ञान आहे ते जर बाबाकडे जाता तर अज्ञानी माणसं जातील, याच्यात काय नवल आहे? हा, अज्ञानी तर जातात बिचारे, पण आपल्याला कळतं तेही तिथे जाताना रांगा लावतात. आपल्याला कोणाकडे जायची गरज नाही. काय प्रश्न आहे? जन्माचं सार्थक कसं करावं? आपण त्याच्यासाठी जातो की आमच्या जन्माचं सार्थक झालं पाहिजे. आपण मागे एक प्रमाण म्हटलं, घेतले जन्म मागे सार्थक त्याचे, आता अनुभव देऊन टाकला होता, आता फलश्रुती सांगितली. मागे आतापर्यंत जे जन्म झाले त्या जन्माचं या जन्मात सार्थक झालं. मागील परिहार पुढे नाही क्षीण, मागील दुःखाचा नाश झाला आणि पुढे आयुष्यात आम्हाला आता दुःख होणार नाही. कशानं? मागील परिहार पुढे नाही क्षीण, पण कशानं? झाली या दर्शन एक वेळा. भगवंताचं दर्शन झालं पाहिजे. तू म्हणाला आम्ही दररोज येतो दर्शन घेतो.
हा, ते यांना दर्शन घेणं वेगळं, कारण दर्शन हे प्रशस्ती पुण्यपुरुष संतांनी सांगितलं. दर्शनाचा लाभ असा आहे की तुम्ही आत्मस्वरूपाचं दर्शन घेतलं, परमात्मा रूपाचं जर दर्शन घेतलं तर त्या परमात्म्याला काया वाचा मनानं सर्वस्वानं ज्या वेळेला तुम्ही शरण जाल आणि त्यावेळेला त्या परब्रह्माचं यथार्थ रूप आपल्याला प्राप्त होईल. आणि म्हणून आता अनेकांची मतं या ठिकाणी जन्माच्या सार्थकतेसाठी आहे. भगवान कृष्ण त्याला उत्तर देतात. भगवान कृष्ण सांगतात की उद्धवा, या जन्माचं मुख्य कर्तव्य आहे सायुज्य प्राप्ती. ऐका आता, मुख्य कर्तव्य आहे सायुज्य प्राप्ती. आणि सायुज्य प्राप्ती होण्यासाठी उत्तम साधन आहे निष्काम भक्ती. पहा आता मुद्दा, निष्काम भक्ती. निष्काम भक्ती कशाला म्हणतात? मनामध्ये, आता मला सांगा, सोपं गणित सांगतो मी तुम्हाला, म्हणजे तुम्ही म्हणाल येऊन जाऊन तुम्ही अशा ठिकाणी काय येतात, तर ते आपलं चुकतंय म्हणून. प्रामाणिकपणानं सांगा, अगदी प्रामाणिकपणानं करू नका असं नाही, आपल्याला फलच भेटणार आहे. कोणतं? एक लोटा जल फलच भेटणार आहे, भेटणार नाही, वाया जाणार नाही, वाया नाही जाणार, ते फायद्याचीच गोष्ट आहे. याच्या अगोदरही करत होते लोक, आता जास्त करायला लागले, चांगली गोष्ट आहे. मग आता फक्त आपलं पुढचं मला सांगा, एक लोटा जल वाया जाणार नाही, पण आता प्रामाणिकपणे मन लावून इमानदारीनं तुमच्या तुमच्या मनाला स्मरून सांगा की आपण जो लोटाभर जल घेऊन शिवाकडे जे चाललोय आता, खरं सांगू कोणाच्या मनात काहीच नाही का की याच्यापासून हे झालं पाहिजे? कळलं का तुम्हाला माझं वाक्य? असं कोणाच्याच मनात नाही की नाही मी फक्त काय करतो, माझ्या मनात काहीच नाही महाराज, काही मला वाटत नाही की माझ्या पोराचं लग्न झालं पाहिजे म्हणून टाकतो, की माझ्या पोरीचं लग्न झालं पाहिजे म्हणून टाकतो, का आमच्या नोकरीत आम्हाला बढवती मिळाली पाहिजे म्हणून टाकतो, हा का आम्ही दरिद्री आहे तर वैभवशाली झालं पाहिजे म्हणून टाकतो. असं कोणतीही इच्छा न करताना असं जाणारं जर कोणी असेल तर त्यांनी त्याच्या त्याच्या मनाला विचारा. ऐका, म्हणजे प्रत्येकाच्या डोक्यात काही ना काही आहे. आता ते जाऊ द्या, आपण देवाकडे येतो, कोणत्याही देवाकडे, देवाकडे आल्याच्यानंतर आपण तिथे आल्याच्यानंतर कोणी कोणी प्रत्येक जण काही ना काहीतरी मागतो, मनातल्या मनात देवाला मागतो की नाही? मागतोच काहीतरी. नाही काही मागत असेल तरी एवढा तर म्हणतो देवा सुखी ठेव, हे तर मागणंच आहे.
मग हे कोणत्या ना कोणत्या आशेनं केलं जाणारं जे कर्म आहे, मग ते यज्ञ असो, याग असो, जप असो, तप असो, ध्यान असो, भजन असो, कीर्तन असो, प्रवचन काही असो, ते कोणत्या ना कोणत्या मनात भावना ठेवून केली जाणारे जे कर्म आहे त्या कर्माला निष्काम कर्म म्हणत नाही. निष्काम कर्म ते आहे की देवा माझी मी भक्ती करणार आहे, या भक्तीसाठी मी तुझ्याकडे काही मागायचं नाही, मला काही घेणं देणं नाही त्याच्याबद्दल. आता ती भक्ती केल्याच्यानंतर तुम्हाला भेटणार नाही असं नाही, कारण देव तो कोणाचंच घेत नाही. देव तुम्ही जितकं कराल त्याच्या चौपट तुम्हाला देतो. देवाचं वेगळं शास्त्र आहे. तुमच्या मनात जर शुद्ध भाव असेल तर तो परमात्मा तुम्हाला एक पट नाही चारपट देतो. म्हणून अंतःकरणामध्ये कुठल्याही प्रकारची भावना न ठेवताना शुद्ध अंतःकरणानं केवळ परमात्म्याचं चिंतन करणं याला निष्काम भक्ती म्हणतात. ऐका, म्हणून जे कोणी श्रद्धापूर्वक दृढ भक्तीनं माझी उपासना करतात ते भक्तीच्या योगानं पवित्र होतात आणि त्यांना सद्गती प्राप्त होते. हे कोणाचे बोलणं चालू आहे? कृष्णाचं. कृष्ण सांगतोय. कृष्ण कोणाला? उद्धवाला. मग आता मला सांगा, कृष्ण सांगतो ते नाही ऐकता तर कोण सांगतो ते ऐकता तुम्ही? म्हणून भागवतातलं ते महत्वाचं आहे, गीतेतलं ते महत्वाचं आहे. गीतेत भगवान वाच ते कृष्णानं सांगितलेलं आहे स्वतः, म्हणजे आपल्या देवानं तुम्हाला जगण्याचा मार्ग सांगितला. मग ते ऐकायचं का कोणाचं ऐकायचं? त्या कृष्णाचं ऐकायचं. ऐका आता, एका ऐका, तुका म्हणे हित होय तो व्यापार करा काय फार शिकवावे. हे सांगत असताना तिथे सांगितलं हित ते करावे देवाचे चिंतन. तुम्ही त्याच्याकरता भगवत भक्ती करा. हे उलट सुलट आहे. चिंतन केला, चिंतनानं शुद्ध होतं मन, पवित्र होतं मन. प्रयोग करून पहा, प्रयोग आहे हा. तुमच्या मनामध्ये जर कदाचित वाईट विकार तयार झाला, आलाच येतो, पण त्या काळात जर तुम्ही भगवंताचं स्वरूप आठवलं आणि त्याच्या नामाचं चिंतन केलं तर तो विकार निघून जातो. म्हणून भक्तीच्या योगानं साधकाला माझ्या स्वरूपाचं ज्ञान होतं आणि तो मद्रूप होतो. म्हणून भगवत गुणांचं, कथांचं श्रवण, मनन, निजिध्यास आणि केला की चित्त शुद्ध होतं आणि तो जीव हा परमात्म स्वरूपात एकरूप होतो.
ध्यानात घ्या, तो परमात्मा रूपामध्ये एकरूप होतो आणि शेवटी तो आणि साधक माझ्या स्वरूपाला प्राप्त होतो. आता हे करताना ऐका, भक्ती करताना भक्तीच्या मार्गातलं एक विघ्न आहे, विघ्न, आणि ते विघ्न अडचणीत आणतं. भक्ती करताना साधकाच्या मार्गात विघ्न आहे. कोणतं विघ्न आहे? तर भक्ती साधना केल्यामुळे अनेकांना सिद्धी प्राप्त होतात. ध्यानात ठेवा. बरेच माणसं काय म्हणतात की महाराज आमचे गुरु असे आहेत, ते सिद्धी साधक आहेत, सिद्धी साधक, मग सिद्धी प्राप्त होतात. आता सिद्धी ज्या आहेत त्या परमात्मा प्राप्तीमध्ये विघ्न आणणारे आहेत. कोण सांगतं? नाथ महाराज. आता म्हणजे हे कृष्ण सांगतोय, पण याचा पुरावा तुम्हाला देण्याकरता हरिपाठ. आपण आता हरिपाठात आलो, हरिपाठात या. नाही नाही, सिद्धी सिद्धी हा ते.